नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक महिलेला आपली साडी ही इतरांपेक्षा वेगळी असावी, चार चौघीत उठून दिसावी असे वाटते. त्यासाठी अनेक जणी साड्यांचे फॅशन ट्रेंडही फॉलो करतात. वेगवेगळ्या डिझाईनच्या व वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या नेसून आपले सौंदर्य खुलवताना महिला दिसून येत आहेत. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा ट्रेंडी साड्यांचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या साड्यांमध्ये अशा सॉफ्ट फॅब्रिकच्या मुलमुल कॉटन साड्या सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती ट्रेंडी बांधणी प्रिंट केल्यामुळे ही साडी अजूनच सुंदर आणि रिच वाटते आणि या कॉटनच्या साडीला नाजूक जरीची बॉर्डरही पाहायला मिळते. जर तुम्हाला हलक्या फुलक्या सिंपल सोबर लुकच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा ट्रेंडी बांधणी प्रिंट कॉटन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. ह्या साड्या वजनाने हलक्या असल्यामुळे कोणत्याही ऋतूमध्ये नेसण्यासाठी अगदी बेस्ट असतात. जर तुम्ही डिझायनर साडी घेणार असाल तर सध्या अशा सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकच्या साड्याही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या ब्युटिफुल साडीवरती मिरर वर्क केल्यामुळे ही साडी अधिक सुंदर आणि स्टायलिश दिसते. अशा फॅन्सी साड्या ह्या नाईट फंक्शनमध्ये नेसण्यासाठी अगदी बेस्ट असतात. या साडीप्रमाणेच ह्या साडीवरती हेवी डिझायनर मिरर वर्कचा रेडी टू वेअर ब्लाऊजही पाहायला मिळतो. तसेच या साडीची बॉर्डर ही कटवर्क डिझाईन्समध्ये असल्याने ह्या साड्या अधिकच सुंदर आणि आकर्षक वाटतात. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी फॅन्सी साडी घ्यायची असेल तर ग्रेसफुल चार्मिंग लुकसाठी तुम्ही अशा ग्लास टिश्यू ऑर्गेन्झा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या ब्युटिफुल साडीवरती मल्टी कलरचे थ्रेडवर्क केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देते. तसेच या साडीवरती सिक्वेन्स वर्कही पाहायला मिळते. ह्या साडीप्रमाणेच साडीवरती डिजिटल प्रिंट केलेला आकर्षक असा मॅचिंग ब्लाऊजही दिलेला आहे. ह्या साड्या पेस्टल कलर्समध्ये असल्याने अधिकच सुंदर आणि आकर्षक वाटतात. जर तुम्हाला मॉडर्न, ट्रेंडी आणि स्टायलिश लुक देणारी साडी घ्यायची असेल तर सध्या अशा स्पेस सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती बीड्स वर्क केलेले आहे, जे अतिशय सुंदर आणि रिच लुक देते. जर तुम्हाला येत्या दिवाळी सणासाठी नेहमीच्या काठपदर साडीऐवजी वेगळी साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही अशी ब्युटिफुल फॅन्सी साडी नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा सॉफ्ट सिल्कच्या ऑर्गेन्झा पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती बुट्टी डिझाईन्स केलेली असून साडीच्या बॉर्डरला मुनिया डिझाईन्स करण्यात आलेले आहे. या साडीच्या पदराला सर्वांचे लक्ष वेधून घेतील असे पिकॉक डिझाईन्स अतिशय सुंदर आणि सुरेख दिसते. ही साडी ऑर्गेन्झा सिल्कची असल्याने ऑर्गेन्झा साड्यांना एक वेगळी शाईन असते. ह्या साड्या पेस्टल कलर्समध्ये आहेत, ज्यामुळे अधिक सुंदर आणि आकर्षक लुक मिळतो. जर तुम्हाला सुद्धा ह्या साड्यांचे कलेक्शन आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.